कल्याण पूर्व येथील महेश गायकवाड गणपत गायकवाड गोळीबार प्रकरण. माजी आमदार गणपत गायकवाड यांचा जामीन अर्ज कल्याण न्यायालयाने फेटाळला. तब्बल एक वर्षानंतर गणपत गायकवाड यांनी कल्याण न्यायालयामध्ये केला होता जामीन अर्ज दाखल. 2 फेब्रुवारी 2024मध्ये उल्हासनगर हिल लाईन पोलीस ठाण्यात महेश गायकवाडवर 6 गोळ्या झाडल्याप्रकरणी गणपत गायकवाडसह 7 आरोपींना पोलीस आणि क्राईम ब्रांच टीमने ठोकल्या होत्या बेड्या. 7 पैकी 3 आरोपींना जामीन मिळाला असून गणपत गायकवाड व इतर 4 आरोपी आजही तळोजा जेलमध्ये आहे. तर गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड अजून देखील फरार आहे. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.